काटोलमधून महत्त्वाची बातमी. नगर परिषदेचे मुख्याधिकारी धनंजय बोरीकर यांनी शहरात शेकडो अतिक्रमण असताना एकट्या गुलाबराव ताकतोडे यांचे अतिक्रमण द्वेषभावनेतून काढले. मुख्याधिकारी यांनी केलेल्या निर्णयाच्या विरोधात अतिक्रमणधारक गुलाबराव ताकतोडे हे नगर परिषद समोर नग्न आंदोलन करीत आहे.
शिवसाहेबांनी एकदम डायरेक्ट नोटीस पाठवला आणि माझं दुकान उचलून घेतलं. लाख रुपयाचं सामान त्याच्यामध्ये आहे आणि माझी कोणत्याही प्रकारची व्यवस्था नाही. मी कर्जबाजारी होऊन आपलं दुकान कसं बसं उभं केलं. कोणत्या प्रकारचा रोजगार नसून मला पूर्ण प्रमाणे कमाईपासून किंवा व्यवसाय करण्यापासून वंचित केलं साहेब. शिवसाहेबांना ही शोभा देत नसून शिवसाहेब हे व्यवस्थापक आणि प्रशासकीय अधिकारी असून लोकशाहीला घेऊन चालणारे आणि लोकशाही टिकून राहावं यासाठी शासनानं बसवले असून सुद्धा हुकुमशाहीने लोकशाहीचा विचार न करता माझ्याशी हमरीदुमरी करून, जातीभेद करून माझं दुकान एकाएकी उचलून टाकलं साहेब आणि मी आज रस्त्यावर आलो. मला आज रोजगाराची अत्यंत गरज असून मी कसा बसा आपल्या लहान लहान छोट्या मुली असून, माझी मिसेस असून, माझे आई वडील असून, कोणत्याही प्रकारचा धंदा नसून माझ्याजवळ मी माझ्या कुटुंबाचं पालनपोषण त्या दुकानातून करत होतो. परंतु माझा कोणत्याही प्रकारच्या माझा त्यांच्याकडे जाऊन किती वेळा तरी मी अनेकदा त्यांना विनंती केली की मला थोडासा रोजगार करू द्या, कुठंतरी जागा द्या. परंतु त्यांनी माझी कोणतीही प्रकारची हयगय न करता आजूबाजूला लोक बसलेले असून सुद्धा त्यांना कोणत्याही प्रकारचा कोणत्याही त्यांच्या न बोलता फक्त मलाच सुद्धा जातीभेद करून मलाच माझं दुकान त्यांनी उचलून घेतलं. कोणाही आजूबाजूच्या लोकांना, कोणत्याही दुकानदाराला काही म्हटलं नाही. हे शासकीय अधिकाऱ्याला शोभत नसून ते आपल्या शासनाचा GRचा, शासनाच्या नियमाचा भंग करून, कलम 14 आणि 15चा भंग करून आज माझ्याशी जातीभेद केला आहे आणि मला रस्त्यावर आणलं आहे. यासाठी त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कठोर कारवाई होऊन त्यांना मग त्यांच्यापासून मला न्याय मिळवून दिला पाहिजे आणि माझी व्यवस्था त्यांनी करून दिली पाहिजे असं मी आज सांगतो.